नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुरीमध्ये तीन फवारे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये पहिला फवारा हा कळी किंवा फुलाच्या सुरुवातीला द्यायचा, दुसरा फवारा भर फुलात भरपूर फुलं असताना आणि तिसरा फवारा हा दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे सत्तर ऐंशी टक्के शेंगा आणि वीस पंचवीस टक्के फुल असताना दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये तिसरा फवारा द्यायचा. हे तिन्ही फवारे अवस्थेनुसार अळीनाशकासोबत इतर संजीवक आणि काही विद्राव्य खतं सूक्ष्म अन्नद्रव्य जर घेतले तर त्याचा उत्पादनात वीस ते चाळीस टक्के वाढ व्हायला मदत होते. तर बऱ्याच ठिकाणी पहिला दुसरा फवारा झाला आहे, त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये परिपक्वता अवस्थेमध्ये तूर आता येत आहे किंवा काही दिवसात येईल. तर तिसरा फवारा हरभऱ्याला काय द्यायचा, त्यामध्ये पहिलं म्हणजे सगळ्यात दीर्घकाल नियंत्रण करणारं अळीनाशक व्हिटारा प्लस, जे आळ्यासोबतच जी मुकन किंवा अडकन तूर होते त्या शेंगमाशीचं सुद्धा नियंत्रण करेल. विटारा प्लस आधी किंवा सिंजो या दोनपैकी एक अळीनाशक वापरा. यासोबत दाण्याचा आकार वजन वाढावं त्यासाठी भरारी आपण घेऊ शकता आणि त्याच्यासोबत आपण जर पाणी दिलं असेल किंवा बागायती तूर असेल तर त्यासाठी बिग बी आणि जर बागायती नसेल तर तेरा झिरो पंचेचाळीस, जर धुवारी असेल तरच बुरशीनाशक सुकई किंवा प्रोपिको यासोबत घेऊ शकता. नसता विटारा प्लस किंवा सिंजो, भरारी आणि बिग बी किंवा तेरा झिरो पंचेचाळीस असा तिसरा आणि शेवटचा फवारा तुरीला देऊ शकता.